कोण आहे?
माऊलींची पालखी आहे ना.
हा.
महाराज आल्यात विश्वस्त.
समोर होय.
भेटाय आल्यात तुला खास.
कोण महाराज बसले?
पदर बघ, नाही का, पदर घ्या.
पाया पडून ते त्यांच्या.
अरे काय? कशाला पाया पडायचा? आशीर्वाद द्यायचा, आशीर्वाद द्यायचा, आशीर्वाद.
पाया नको पडायला.
हे काय, मी पडलो की पाया. बाबूला पण दे.
हा, दे तुला ते खा.
हे तुला अजून खाऊला पैसे.
किती आहेत?
बाबूला विचार, बाबूला विचार किती आहेत.
बाबू, किती आहेत रे?
राहू दे, राहू दे, ठेव, नंतर बघू आपण.
अरे, किती आहेत पण?
500.
कुठे ठेवणार आता?
आणि पिशवी नाही का तेव्हा?
बाबूला देऊ नको.
काय आणायची येईल मग. पाया पडू दे मला.
राहू दे, हातात हात दे.
नको, कल्याण होऊ दे बाबा.
बस बस बस, आशीर्वाद द्या.
लग्न झालंय?
लग्न झालंय. हा काय मुलगा आहे माझा.
शिव होय?
हा.
हे पोरगा आहे होय?
हा.
चांगलं झालं रे. माझ्या बाबूच का हो व्हायचं बाया. मी रोज चिंता करते त्या बाबूच्या लग्नाची.
होईल होईल.
केसानी त्याला ती लवरी पटाना.
केस मी त्याला सांगतो कापायला आता.
त्याला मग सांगते, त्याला ते कंटाळा आला सांगून सांगून.
हो ना, आता होईल लग्न लवकर. मी येतो लग्नाला परत.
आणि 4 दिवस आधी ये.
बरं बरं, हो. तुझ्या कानातलं कोणी आणलं?
कानातलं कोणी आणलंय मग विचारतात.
कानातलं?
हा.
या बाबूनी, त्याने आणलंय.
त्याने आणलंय ना?
हा.
छान दिसतंय ते.
हा?
छान दिसतंय.
मग आणलं बाबूनी, 1300 रुपयाचं आहे.
हा.
बाबू, 2600 रुपये दिल ते.
बाकीचे 1300 रुपये कुठे आहेत मग?
त्यांनी खाल्लं.
त्या पैशात तो त्याच्या बायकोला घेणार आहे कानातलं.
घ्यायलाच पाहिजे. ठरली बायको.
कशी पाहिजे?
त्याच्यासारखीच आहे का चिकना? त्याच्यासारखीच पाहिजे.
त्याच्यासारखीच आहे.
साडी नेसती का ही घालती?
साडी नेसती, साडी.
साडी नेसती का?
हा.
बरं झालं, मग आपल्या साड्या देईल तिला.
हा.
माझ्या लई साड्या आहेत.
मग त्या बाबूच्या बायकोला देणार का?
देणार.
वा वा वा.
नेस म्हणेल रोज एक एक. मी दुसरं नाही कुणाला देत.
बाबूच्या बायकोसाठी ठेवल्यात त्या.
हा.
चल, येऊ का?
हा.
येतो.
येतो.
हा.